नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत आपण भेटणार आहोत. तर आजचा व्हिडिओ कसा होतोय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आज बिबट्या पकडण्यासाठी आम्ही एक छोटा कुत्र्याचं पिल्लू ठेवणार आहोत पिंजऱ्यामध्ये. फॉरेस्ट खात्याने पिंजरा लावलेला आहे, परंतु त्याच्यामध्ये काही वस्तू नाही आहे. तर आज आम्ही तो पिंजरा ठेवलेला आहे, तिथे छोटा कुत्र्याचं पिल्लू ठेवणार आहे. तर ते कुत्र्याचं पिल्लू पण मी तुम्हाला दाखवतो. आणि मला जोडी आज प्रवीण येणार आहे, तर प्रवीण पण गेलाय ते कुत्रा आणण्यासाठी. ते चला दाखवतोय तुम्हाला. तर बघा, कुत्र्याचं पिल्लू इकडे आहे. हे चाचा बसलेले आहेत त्यांच्याजवळ आहे. तर हे पिल्लू आज आम्ही ठेवणार आहे. प्रवीण, बिबट्या येईल का नाही आज?
मग येईल ना आज.
येईल ना?
हा, नक्की येईल.
नक्की येईल ना? हा बघा आमचा शेरू. तर हा ठेवणार आहोत आम्ही पिंजऱ्यामध्ये. तर चला बघूया बिबट्या आपल्याला पकडला जातोय की नाही. तर चला आपल्या व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करू आणि जाऊया तिकडे. तर आता आपण चालू आहे प्रवीणच्या घराकडे आणि तिकडेच पिंजरा लावलेला आहे. तर आपण काल कुत्र्याचं पिल्लू ठेवलेलं आहे आणि आज बिबट्या फसले का नाही तो आपण बघणार आहोत. तर चला जाऊन बघूया, आपल्याला खूप वेळ झालेला आहे.
पाहिलं का?
तर बघा आमचा शेरू इथं बसलेला आहे पिंजऱ्यामध्ये.
बोलू.
खूप भीतीने थरथर कापतोय तो. आणि बिबट्या पण फसलेला आहे तिकडं पुढे आहे समोर, इथून काही दिसत नाही.
ये आता.
तर मी तुम्हाला दुसऱ्या साईडने जाऊन तिकडनं दाखवतोय.
आता टाकरला.
चला,
बाबा.
मागच्या वेळेस या बिबट्याने एका कुत्र्यावरती हल्ला केला होता आणि आता 2-3 दिवसापूर्वी एका वासरावरती हल्ला केलेला आहे. तर त्या वासराचा फोटो मी पण तुम्हाला दाखवतोय बघा. तर इथं फसलेला आहे, त्याची शेपटी दिसते बघा आपल्याला. या पिंजऱ्यामध्ये लोक फोटो काढताय, तर त्याची शेपटी आहे बघा आणि मध्ये बसलेला आहे. मी थोडंसं तुम्हाला झूम करून पण दाखवणार आहे. हा बघा कसा झोपलेला आहे, खूप जबरदस्त दिसतोय बघा.
संत्या शिपीला हात लावून चहा शिपीला हात लावतो काय? चल प्रवीण.
थांब थांब
काय रे
थांब एक मिनिट.
मित्र, काय रे, काय म्हणतो?
झोपला झोपला झोपला, त्याला झोप लागली बघा.
नाटकं करतोय तो, झोपत नाहीये.
झोपला रे.
झोपला, पडला तो, गेला कोमात.
इकडे बघा पूर्ण दिसतोय.
गेला कोमात तो.
तर बघा इथं मी पूर्ण दाखवतोय तुम्हाला. बसलेलं आहे, उड्या मारून मारून थकलेला आहे तो पिंजऱ्यामध्ये. तर आपल्याला जर कुठे आढळला किंवा दिसलाच तर त्वरित वन विभागाला कळवावं, जेणेकरून ते रेस्क्यू करून त्याला दुसरीकडे जंगलामध्ये सोडून देतील आणि कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही.
दिसतंय का आता? आता क्लिअर दिसतंय.
तर हा बघा कसा बसलाय बघतोय.
ठीक आहे.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा. तर चला भेटूया पुन्हा अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.